दामिनी पथकाची सतर्कता, गोदावरी पात्रात आत्महत्या करणाऱ्या महिलेला दिलं जीवनदान. अशोक स्तंभाकडून घारपुरे घाटाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील सिद्धेश्वर मंदिरापासून गोदापात्रात एका महिलेने सोमवार दिनांक 24 आत्महत्येच्या उद्देशाने उडी घेतली. मात्र तेथून गस्त करत असलेल्या दामिनी पथकातील महिला बीट मार्शलच्या हा प्रकार वेळीच लक्षात आला. त्यांनी तातडीनं स्थानिकांचे लक्ष वेधले आणि यावेळी पट्टीच्या पोहणाऱ्या नागरिकांनी लाईफ रिंग घेऊन नदीपात्रात सूर लगावून बुडणाऱ्या महिलेला जीवनदान दिलं. सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीतील घारपुरे घाट येथून गोदावरी नदीपात्रात संगीता शिंदे वय वर्षे 40 या महिलेने सोमवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास उडी घेतली. त्यावेळेस तिथून गस्त घालणाऱ्या दामिनी पथकाच्या महिला बीट मार्शल शिल्पा मोरे, सुजाता वाळुंज यांच्या हा प्रकार लक्षात आला आणि त्यांनी दुचाकी थांबवून महिलेच्या दिशेनं धाव घेतली. मात्र तोपर्यंत महिलेनं नदीपात्रात उडी घेतली होती आणि यावेळीच त्यांनी आजूबाजूच्या लोकांना गोळा करून आपत्कालीन मदतीचं आवाहन केलं. पोहणारे इसम जितू सानप, सोनू पांढरे, सुनील चव्हाण या तिघांनी सुद्धा क्षणाचाही विलंब न करता गांभीर्य ओळखून लाईफ रिंगच्या सहाय्यानं बुडणाऱ्या महिलेला नदीपात्रातून बाहेर काढलं. काठावरून महिलेला बाहेर काढलं असता दामिनी पथकातील महिला पोलीस अंमलदार यांनी तिला धीर देत शांत केले. तसेच तिच्या नातेवाईकांना बोलावून घेत त्यांच्याकडे महिलेला सोपवले. महिलेच्या आस्थेने विचारपूस केली. शिंदे यांनी आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल का उचलले याबाबत उलगडा होऊ शकलेला नाही. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.